महाराष्ट्रातून बारा चर्च संघानं संत अंद्रिया मराठी चर्च एकशे बत्तीसाव्या सी एन I चोपन्नाव्या वर्धापन दिनानिमित्तानं संत अंद्रिया मराठी चर्च तर्फे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच प्रमुख अतिथी बिशप दरबार सिंग यांच्यासह मान्यवरांनी आकाशाच्या उंचावर कबूतर उडवून कार्यक्रमास सुरुवात केली. तसेच दीपप्रज्वलन बिशप दरबार सिंह, पोलीस उपायुक्त किरण चव्हाण, रेव फिलिप वरा, धर्मप्रांताचे खजिनदार संजय वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते राजूभाऊ वाघमारे यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे. या ठिकाणी राज्यस्तरीय समूहगीत स्पर्धेमध्ये पारितोषिक आर्थिक मदत राजूभाऊ वाघमारे यांनी केले. बारा संघानं सहभाग घेतलाय. या बारा संघामध्ये स्पर्धा सुरू होती. तसेच विविध जिल्ह्यांतून स्पर्धक आले होते. यामध्ये पहिले पारितोषिक पुण्यातील टीमनं पटकावले. राजूभाऊ वाघमारे यांच्या हस्ते देण्यात आले. पहिले पारितोषिक पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न ट्रॉफी टीमला देण्यात आले. तर दुसरं पारितोषिक तेहतीस हजार तीनशे तेहतीस हजार रुपये देण्यात आले. तिसरे पारितोषिक बावीस हजार दोनशे बावीस हजार रुपये देण्यात आले. या ठिकाणी ढोल ताशांसह उत्साहाचं वातावरण दिसून आले. यावेळी नागरिकांची गर्दी दिसून आली आहे. तर बिशप दरबार सिंह यांनी अधिक माहिती दिली आहे. या कार्यक्रमाविषयी सामाजिक कार्यकर्ते राजू वाघमारे यांनी अधिक माहिती दिली आहे. न्यूज वर्ल्ड मराठीसाठी प्रकाश धुर्वे, नाशिक.
बोला.
आज अ, आमच्या एकशे चर्चचा एकशे बत्तीसावा वर्धापन दिवस आहे आणि तसंच सी एन आयचा चोपन्नावा वर्धापन दिवस आहे. त्या निमित्ताने आज आम्ही राज्यस्तरीय समूहगीत स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तर अ, आपण बघितलं असेल का आमचं एकच उद्दिष्ट आहे की ख्रिश्चन समाज एकत्र आला पाहिजे आणि समाजामध्ये कुठेतरी एक चांगला संदेश गेला पाहिजे. आणि हा संदेश आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात सर्व ख्रिस्ती बांधवांनाच तर नव्हे तर या सर्व भारतामध्ये असणाऱ्या सर्व लोकांना आम्ही हा संदेश देऊ इच्छितो का ख्रिश्चन समाज हा सर्व सदैव आ, एक एकीचा समाज आहे आणि आनंद साजरा करणार आहे. आणि आमचा एकच उद्देश आहे का अ, जे पण काही आपले अ, बांधव आहेत, ख्रिस्ती बांधव, तर त्यांच्यामध्ये उन्नती व्हावी, प्रगती व्हावी आणि विकासाकडे ते कुठेतरी वळाले पाहिजे. अशा दृष्टिकोनातून आमचे आदरणीय अ, जयदादा कांबळे आमच्या संगती नेहमी असतात. तसेच आज आज आम्हाला उणीव भागवते आहे, कारण विशेष नाव घेतलं पाहिजे. आमच्या म्हणजे जयदादांचे वडील म्हणजे आमच्या आदरणीय आमच्या ख्रिश्चन समाजाचे जे महाराष्ट्राला ओळख पटवून देणारे श्री उत्तमरावजी कांबळे साहेब आज आमच्यामध्ये नाही, पण आज मी त्यांचं या ठिकाणी नाव घेऊ इच्छितो, कारण दादांनीच आम्हाला घडवलेलं आहे आणि दादा नेहमी आम्हाला घेऊन बसायचे आणि दादांना खरंच संगीताचं खूप आवड होती. दादा मला नेहमी बोलायचे, राजू आपण संगीत भरवलं पाहिजे. आज ते आमच्यामध्ये नसल्यामुळे मला त्या ठिकाणी त्यांची नेहमी खरंच जाणीव होत आहे आज दादांची मला, म्हणून मी मनापासून दादांना आठवण करत आहे. आणि मी दादांना इथं जयदादांना सांगू इच्छितो, जयदादा आज दादा जरी आपल्यामध्ये नसले पण आपण विश्वास ठेवून आहेत का दादा आपले स्वर्गामध्ये आहेत आणि आज ते बघतायत आपल्याकडे आणि ते तुमच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला तुम्हाला उभं केलेलं आहे आमच्या समाजासाठी. तर आमची हीच इच्छा आहे की आपण समाज घेऊन पुढे चाललो पाहिजे आणि समाजासाठी आपण नेहमी उभे राहताल अशी आमची सर्वांची इच्छा आहे. आणि आम्ही तर नेहमी तुमच्या बरोबर आहोत आणि आमचं मोठेपण आहे का तुम्ही आम्हाला आदराने भावा प्रेमाने भावाची आपुलकी धरून चालतात, पण आमच्या तुम्ही खरंच हृदयापासून आणि मनापासून भाऊ आहात आणि आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहोत. आणि हा ख्रिश्चन समाज तर आहेच आणि संत आंद्रिया चर्च आपल्याबरोबर नेहमीच असतं आणि इथून पुढे देखील राहील असे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि आज एकशे बत्तीसाव्या दिनानिमित्ताने सर्वजण जे काही आमचे ख्रिश्चन बांधव या ठिकाणी आले आहेत त्यांचा मनापासून मी आभार मानतो आणि हा कार्यक्रम चांगला यशस्वी रूपे पार पडो, शांततेत पार पार पडो असे देवाकडे प्रार्थना करतो आणि मी या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो.
सबको जय मसीह की. आज नासिक में शरणपुर में संत अंद्रिया चर्च में उसका एक सौ बत्तीसवां जो यात्रा है इस मसीह समाज की और इस चर्च की, उसके लिए एक बहुत बड़ा प्रोग्राम यहाँ बनाया गया जो कंटिन्यूसली चल रहा है और अभी भी चलता रहेगा. और आज स्पेशली जो सिंगिंग ग्रुप्स हैं उनका प्रोग्राम था और ये खास करके एक सौ बत्तीसवां वर्ष सेंट संत अंद्रिया चर्च का और चर्च ऑफ नॉर्थ इंडिया का चौवन फिफ्टी फोर्थ ईयर है और उसके लिए सेलिब्रेट किया जा रहा है. और हम उनतीस नवंबर को सी एन आई डे भी इधर सेलिब्रेट कर रहे हैं और हम प्रभु का बहुत बहुत धन्यवाद करते हैं कि प्रभु ने ये अवसर दिया कि शरणपुर की जो कलीसिया है संत अंद्रिया चर्च के साथ जुड़ी हुई, उन्होंने सारी कलीसियाओं को अपने साथ जोड़ के एक बहुत बड़ा प्रोग्राम ऑर्गेनाइज किया है, जिसके द्वारा हम प्रभु यीशु मसीह के प्रेम का, शांति का संदेश सब तक पहुंचाना चाहते हैं कि जिससे लोगों के बीच में एकता और सहभागिता और शांति, प्रेम और सेवा की भावना उत्पन्न हो कि हम सब मिल कर के अपने देश के लोगों की, अपने देश की सेवा करें कि जिससे हमारा समाज जो है, जो हमारा देश है, वो उन्नति की ओर बढ़ता जाए. बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुभकामनाएं. प्रभु सबको बहुत आशीष दे.